Shriram Creation Arts आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सुपाऱ्या बघणार आहोत. ही एक स्वस्तिकाची सुपारी आहे. ही वरून अशी दिसते, खूप सुरेख आणि बारीक विणकाम आहे ह्याचं. हे खालून अशी दिसते आणि दोन बाजूला स्वस्तिक आहेत. आता ही एक स्वस्तिकाची सुपारी आहे. वरती असा हळदी कुंकू लावल्यासारखं पिवळा मणी आणि लाल मणी ह्यांचं केलंय. हा टिळा केल्यासारखं केलेला आहे. ही खूप छान दिसते. ही कमळात बसवलेली सुपारी अशी दिसते, कमळाच्या फुलासारखी. पाठीमागूनही याची वीण खूप छान आहे. ही सुपारीला वस्त्र घातल्यासारखं वाटतंय. ही खूप छान सुपारी आहे. पाठीमागून अशी वीण येते याची, म्हणजे ही खाली पडणार नाही, स्थिर राहते आणि वरून अशी आहे. ही कमळाची अजून एक आहे. हे कलर कॉम्बिनेशन बदलून केलेली आहे. ही भरगच्च कमळाची आहे. ह्याला 6च खाली पाकळ्या येतात, ह्याला 8 येतात. ह्या 6 आहेत पण वरती खूप भरगच्च आहे. खूप सुंदर फूल दिसतं हे सुपारीचं. आपण आता सगळ्या सुपाऱ्यांचेच प्रकार बघतो आहेत. ही एक छोट्या सुपारीला कधी कधी ह्या मोठ्या विण बसत नाहीत, तेव्हा ही एक वेगळ्या प्रकारची हळदी कुंकू लावल्याप्रमाणे पिवळा मणी आणि लाल मणी घेऊन पूजेसाठीही तुम्ही वापरू शकता. छोट्या सुपारींना हे खूप छान दिसतं. हा एक वेगळा प्रकार आहे. हे धुताही येतं, धुवून परत सुपारी वापरता येते. छोट्या सुपारीचाही एक कमळ केलेला आहे. ही एकदम छोटी स्मॉल साईज असते ना सुपारीची, त्याचा कमळ आहे. हा असा ठेवून आपण पूजाही करू शकतो.
सप्तपदीला.
ही एक वेगळी वीण आहे, खूप सुरेख दिसते हे पण. अजून ही एक वेगळीच वीण आहे. आता ह्या सगळ्या वेगवेगळे प्रकार आहेत, कोणतीही वीण सारखी नाही आहे ह्या सुपाऱ्यांमध्ये. ही कमळाची सुपारी परत एकदा ह्याचं कलर कॉम्बिनेशन वेगळं केलंय. तुम्हाला यातील कोणती सुपारी आवडली कमेंट करून नक्की कळवा.
आणि काही ऑर्डर असेल तर स्वीकारल्याही जातील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे एक नारळाची वीण असते. नारळाला आपण जसं डेकोरेशन करतो मोत्यांचं, तसंच हे सुपारीला त्या पद्धतीनं केलं आहे. कधी कधी मॅचिंग सेटही खूप जण मागतात, तेव्हा हे खूप छान दिसेल. नारळ आणि सुपारी असं एकत्र सेम वीण असलेलं. तुम्हाला ह्या सुपाऱ्यांचा कलेक्शन कसा वाटला आणि काही ऑर्डर असेल तर नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.